बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नवस हा हिंदू धर्मात अतिशय भगवत निष्ठेचा महत्वपूर्ण भाग मानला जातो. आपल्या आवडत्या आणि निष्ठा असलेल्या दैवताला आवडेल असं काहीतरी भक्ती स्वरूपात द्यायचं अशी हिंदू धर्मात प्रथा आहे. मग यात भगवंताकडे इच्छा व्यक्त करायची आणि इच्छा पूर्ण झाली की प्रामाणिकपणे भक्ताचा नाद पुरवणाऱ्या देवाला कबूल केलेला नवस फेडायचा असा रिवाज मानला जातो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील मतदारसंघांच्या तत्कालीन आजी असलेले आणि भावी आमदारांसाठी आमदार महोदयांच्या चाहत्यांनी चक्क एक महत्वपूर्ण नवस बोलला. देवाला साकडं घालून बोललेला हा नवस या देवानं भक्त मनोकामना पूर्ण करत भक्त आणि भगवंत या नात्याची लाजही राखली आणि आजी असलेले आमदार भावी आमदार झाले. यासोबतच त्यांना पक्षाचं मुख्य प्रतोदपद हेही मिळालं. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. वैजापूर आणि गंगापूर या विधानसभा मतदारसंघात उद्धव सेना विरुद्ध शिंदे सेना हा लढा मतदात्यांनी अनुभवला. अनेक समीकरणं बदलली. जसजशी समीकरणं बदलत गेली तसतशी धाकधूक वाढत गेली. कुठला नेता आता बाजी मारणार आणि कुणाचे कार्यकर्ते गुलाल उधळणार याकडं लक्ष वेधलं गेलं. लक्ष वेधलेलं असतानाच विधानसभेच्या एक वर्ष अगोदरच कार्यकर्त्यांनी आपल्या आवडत्या नेत्यासाठी देव पाण्यात ठेवायला सुरुवात केली. काही जणांनी देशातील लौकिक असलेल्या देवाला म्हणजेच तिरुपती बालाजीला नवस बोलून परतही आले. देवा माझ्या आमदारांना नामदार कर असा तो नवस, आणि नवस पूर्ण झाला की नामदार आमदारांना घेऊन आम्ही तुझ्या दर्शनाला येऊ असं भक्त आणि भगवंत यांच्यातील हे गोड अग्रीमेंट सध्या चर्चेचा विषय बनलाय. हा नवस होता वैजापूरचे कार्यसम्राट जनोपाधी प्राप्त असलेले आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यासाठीचा. ठरल्याप्रमाणे नवस पूर्ण झाला आणि कार्यकर्ते नवस फेडण्यासाठी थेट तिरुपती बालाजीकडे आमदारांना घेऊन निघाले. यापूर्वी एका कार्यकर्त्यानं बोरनारे यांना आमदार कर देवा, मी शिर्डीला सायकलवरून येईल असा नवस बोलला आणि कार्यकर्ता थेट सायकलवरून साईबाबांकडे गेला. नेत्याप्रती निष्ठा असलेले कार्यकर्ते आपला नेता सत्तेत राहावा यासाठी अगदीच कागदावर नाही तर काळजावर नाव कोरण्याच्या तयारीत असतात. याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे हे होय. काल तारीख 7 फेब्रुवारी रोजी ही सर्व मंडळी आता तिरुपती बालाजी या देवस्थानला दर्शनासाठी गेले आहेत. साधारणतः आठवडाभराचा त्यांचा हा प्रवास असणार आहे. आमच्या नेत्याचं देवा भलं कर आणि कार्यकर्त्यांचं स्वप्न पूर्ण कर असा हार्ड विषय बाळगून असलेले आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या कार्यकर्त्यांचा आणि आमदार माझा नवसाचा हा विषय मात्र या निमित्त चर्चेत आलेला आहे. कारण यापूर्वी नवस फेडण्याच्या विशेष विषयावरून चर्चेत असलेला चित्रपट नवरा माझा नवसाचा हा एक चर्चेत आला होता. परंतु आता वेगवेगळ्या नवसांनी कार्यकर्त्यांनी आमदारांसाठी देवाकडे घातलेल्या साकड्यांमुळे हे नवस चर्चेत येत आहेत. त्यामुळं आमदार माझा नवसाचा हा विषय सुद्धा चर्चेला जातोय. कार्यकर्त्यांची आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या प्रती असलेली निष्ठा या नवसाच्या माध्यमातून पाहायला मिळते.